ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आज अनुभवाचा व्हिडिओ असतोय गुरुवार असल्यामुळं. काल पण माझा व्हिडिओ आला नाही. काल पण म मला व्यवस्थित व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ बनवलेला पण एडिटिंग करायचं राहून गेलं. आज पण तसंच झालं. अनुभवाचे व्हिडिओ टाकायचे आहेत पण आज पण वेळ मिळेल असं वाटत नाही मला. जर वेळ मिळाला संध्याकाळपर्यंत तर मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओ पोस्ट करेन. जर नाही वेळ मिळाला तर शुक्रवारी वगैरे व्हिडिओ येतील. तर माझं थोडं काम आहे, मला लोड आहे थोडासा, तर समजून घ्या. आणि शुक्रवारी व्हिडिओ नक्की येतील तीन ते चारच्या दरम्यान. तर छोटासा व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत हे सांगावं म्हणून मी हा व्हिडिओ केला. आणि जे पण सबस्क्रायबर आहेत तुम्हाला मी खरं सांगते, बाकी व्हिडिओ नाही बघितले तरी चालतील, पण गुरुवारच्या अनुभवाचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावे असं मला वाटतंय. पण माझ्याकडूनच ह्या दोन दिवसात तर फार मिस्टेक झाल्या, मा माझ्याकडून नाही ज माझ्या कामातून जमलं. तर उद्या शुक्रवारी व्हिडिओ नक्की येतील. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.